नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलोय सिंह राशीसाठी 2024 हे वर्ष कसं जाईल. मित्रांनो, व्यापार वाढ, दाम्पत्य जीवन अनुकूल, जीवनसाथीची साथ, अनुशासन, डिसिप्लिन, कुठेतरी रामयात्रा, विदेशात जाण्याची संधी, निर्णय क्षमता वाढणार आहे, संतान सुख मनासारखं मिळणार आहे, सगळं काही मनासारखं घडणार आहे. दानधर्म पुण्य करणार आहात, स्वास्थ्यावर तुमच्या पूर्णपणे लक्ष असू द्या. वाहन चालवताना काळजी ठेवा. वडिलांचे किंवा आईचे आजारपणा तुम्हाला यावर्षी फेस करायला लागू शकतात. आरोग्याची पूर्ण काळजी घ्या. कुटुंबात शांती, समाधान, सद्भावना या सगळ्या गोष्टींना घेऊन 2024 आलेला आहे. दुसरं असं की आपले भागीदारीचे जे व्यवसाय असतील त्यामध्ये आपले संबंधसुद्धा सुधारणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2024मध्ये सिंह राशीच्या व्यक्तींनी नीती आणि नियमांना धरून जर वाटचाल केली तर 2024 हे वर्ष अतिशय सुरेख जाईल. पाहूया स्पेसिफिकली प्रेमामध्ये तुमचं हे वर्ष कसं असेल. वर्षाच्या सुरुवातीला थोड्याशा समस्या आहेत, परंतु प्रेम टिकून राहणार आहे. प्रेमामध्ये कुठेही तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे. दृढता निर्माण होणार आहे प्रेमामध्ये. थोडंसं तुम्हाला कुठेतरी शांततेने घ्यायचं आहे आणि चर्चेने सोडवायचं आहे सगळं. नात्यांना तुम्हाला एक पूर्णपणे वेळ द्यायचा आहे. रिलेशनशिपमध्ये असाल तर त्या रिलेशनशिपमध्ये तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायचं आहे. कुठल्याही पद्धतीचा गैरसमज या ठिकाणी तुम्हाला करायचा नाही आहे. चर्चा करा आणि त्यानुसार पूर्णपणे नात्यांना समजून घेऊन मग सोल्युशन काढा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला कुठेतरी नात्यांना घेऊन सावधान राहायचं आहे. कदाचित जोडीदाराकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा जोडीदाराकडून तुम्हाला फसवलं जाण्याचे चान्सेस आहेत. कुटुंबाच्या दबावामुळे कुठेतरी तुमच्या वैवाहिक जीवनाच्या नात्यांवर परिणाम येऊ शकतो, त्यामुळे सतर्क राहा. जे तुमचे जोडीदार असतील त्यांना आपल्या मनातल्या गोष्टी तुम्ही पूर्णपणे शेअर करा. कुठेही त्यांना अंधारात ठेवू नका, त्यांची साथ द्या. आणि सप्टेंबरनंतर अनुकूल असा काळ आहे. जोडीदाराबरोबर प्रेमाचे संबंध पुन्हा एकदा दृढ होतील आणि वर्षाचा उत्तरार्ध हा प्रेमाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला जाईल. मित्रांनो, यानंतर आपण पाहतोय करिअर. करिअरमध्ये सुरुवात ही जरी मध्यम असली तरी करिअर यावर्षी तुमचं अतिशय चांगलं आहे. नोकरीमध्ये जर तुम्ही असाल तर नोकरीमध्ये तुम्हाला मजबूत स्थिती घेऊन आलेलं हे वर्ष आहे, परंतु त्याच्यासाठी मेहनत तुम्हाला यावर्षी करावी लागणार आहे. उत्तम परिणाम असं घेऊन आलेलं हे वर्ष आहे. नोकरीमध्ये मजबूत स्थिती निर्माण करत असताना तुम्हाला कुठेतरी कनिष्ठ आणि वरिष्ठांचा जो सहकार्य मिळायला पाहिजे ते मिळणार नाही आहे. त्यामुळे कुठेतरी ह्या वर्षी तुम्हाला संघर्षासारखी स्थिती जाणवेल.
नोकरीमध्ये जर तुम्ही बदल करू इच्छित असाल तर 1 मे नंतर तुम्ही बदल करू शकता, 2024 1 मे नंतर. दुसरं असं की ट्रान्सफरचे योग तुम्हाला याच पिरियडमध्ये बनत आहेत. सुरुवातीच्या 2 महिन्यामध्ये सुद्धा तुमची बदली होण्याचे चान्सेस, दुसऱ्या ठिकाणी नोकरी तुम्ही शोधत असाल तर शोधण्याचा प्रयत्न करा, यशस्वी तुम्हाला पहिल्या 2 महिन्यात होऊ शकते. पहिल्या तिमाहीमध्ये नोकरी संबंधित ज्या काही तुमच्या इच्छा असतील, म्हणजे जर तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला कदाचित रोजगार मिळू शकतो. <coughs> 1 जून ते 12 जुलै तसंच 26 ऑगस्टपर्यंत नोकरीसाठी तुमच्या अतिशय उत्तम काळ आहे. तुम्हाला ह्या पिरियडमध्ये कुठेतरी अतिव्यस्तता म्हणजे खूप जास्त काम असल्याचं वाटेल. बाहेर जाण्याची संधी नोकरीच्या संदर्भात तुम्हाला मिळू शकते. दुसऱ्या देशात किंवा दुसऱ्या राज्यात जाऊन तुम्ही नोकरी करण्याचा विचार जर करत असाल तर ह्या पिरियडमध्ये तुमचं होऊ शकतं. त्यानंतर नोकरीमध्ये तुम्हाला जे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की नोकरीमध्ये पूर्णपणे तुम्हाला मेहनत करावी लागते. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हा काळ तुमच्या नोकरीसाठी पुन्हा एकदा चांगला आहे. नोकरीमध्ये चांगली स्थिती, प्रमोशन्स, पगारवाढ किंवा इच्छुक स्थळी बदली या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये वर्षाच्या उत्तरार्धामध्ये घडू शकतात. नोकरी बदलण्याससुद्धा तुम्ही उत्तरार्धामध्ये यशस्वी होऊ शकता. आता पाहूया शैक्षणिक क्षेत्रात जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष कसं असेल. सुरुवात थोडीशी कमजोर आहे, त्यामुळे पूर्णपणे सुरुवातीला वर्षाच्या तुम्हाला अभ्यासातून बाहेर मन भटकल्यासारखं वाटेल, तर कृपा करून तसं राहू नका, कारण तुमचं वर्षाच्या सुरुवातीलाच 2 महिन्यामध्ये कुठेतरी एकाग्रता होताना दिसणार नाही आहे, अभ्यासात मन लागणार नाही आहे किंवा अभ्यास करण्याची इच्छा तुमच्या मनामधून निघून गेलेली असेल, तर त्यासाठी ह्या जो झालेला बदल आहे त्या बदलावर पूर्णपणे तुम्ही काम करायचं आहे, कुठेही गाफील राहू नका. दुसरं, पहिल्या 2 महिन्यानंतर पुन्हा तुम्हाला एक चांगली स्थिती अभ्यासामध्ये जाणवणार आहे. जे अभ्यासातलं मन असेल तुमचं उडालेलं ते पुन्हा अभ्यासात येणार आहे. शिक्षणामध्ये तुमची रुची किंवा शिक्षणामध्ये आवड, शिक्षणासाठी तुमची तत्परता त्या फेब्रुवारीनंतर दिसून येईल. अधूनमधून वर्षाच्या कुठेतरी समस्या पकडल्या सोडल्या तर हे वर्ष शिक्षणासाठी अतिशय चांगलं आहे. एप्रिलनंतर तुमचा पूर्णपणे अनुकूल काळ आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर एप्रिलनंतर शैक्षणिकदृष्ट्या स्पर्धा परीक्षा जर देत असाल तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला तुमची निवड होऊ शकते. स्पर्धा परीक्षा तुम्ही चांगल्या प्रकारे पास होऊन एखादी नोकरी तुम्हाला मिळू शकते. ऑगस्ट ते नोव्हेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे 4 महिने तुम्हाला अतिशय चांगले आहेत स्पर्धा परीक्षांसाठी. स्पेशली जर या 4 महिन्यामध्ये तुम्ही मेहनत घेतली तर त्या मेहनतीचं फळ तुम्हाला या वर्षीच मिळणार आहे, यात काही वाद नाही आहे. थोडा विलंब होईल परंतु यश हे यावर्षी आहे. आता पाहूया आर्थिक बाजू कशी असेल. धन वाढेल परंतु सावधान राहा, कारण त्याच हिशोबाने तुमचा खर्चसुद्धा वाढतोय. अनेक प्रकारचे खर्च डोळ्यासमोर आल्यामुळे किंवा समोर उभे ठाकल्यामुळे तुम्ही कुठेतरी मानसिक चिंतेमध्ये किंवा आर्थिक चिंतेमध्ये जाऊ शकता. परंतु एप्रिलपासून जो चांगला सुकाळ किंवा चांगला काळ जो चालू होईल तो अगदी ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आहे.
प्रबळ असा आर्थिक लाभ तुम्हाला यावर्षी मिळू शकतो. ह्या एप्रिलपासून धनाचा वर्षाव होऊ शकतो. लक्षात फक्त एवढंच ठेवायचं आहे की आलेल्या धनाला तुम्हाला चांगल्या प्रकारे कुठेतरी उपयोग करायचा आहे. म्हणजेच काय, तर धनाचं नियोजन जर तुम्ही यावर्षी आलेल्या धनाचं नियोजन केलं प्रॉपरली तर त्याचे रिटर्न्स तुम्हाला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मिळू शकतात. आता पाहूया मित्रांनो, परिवार संमिश्र असा घेऊन वर्ष आहे परिवारासाठी. कौटुंबिक समस्या कुठेतरी तुम्हाला जाणवू शकतात. सामंजस्याचा अभाव परिवारामध्ये येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे आपल्या परिवारावर लक्ष ठेवायचं आहे. प्रत्येकाचे मन ही सांभाळून किंवा त्यांना वाईट वाटेल असं न बोलता तुम्हाला कुठेतरी परिवारामध्ये वावरायचं आहे. दुसरी तिमाही ही कौटुंबिक सुख घेऊन येणारी तिमाही आहे. त्यामध्ये कुटुंबाचा सहयोग तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये, नोकरीमध्ये किंवा व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये तुम्हाला तुमचं कुटुंब कुठेतरी मदत करताना दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुखशांती लाभणार आहे. सुखसुविधांची वाढ तुम्ही यावर्षी आपल्या परिवारामध्ये करणार आहेत. म्हणजे एखाद्या लक्झरी गोष्टीसाठी तुम्ही आपल्या कुटुंबावर किंवा परिवारावर खर्च करू शकता. त्यात घरातील वस्तू असू शकतात किंवा एखाद्या बाहेर सहलीला जाऊन मनमोकळेपणाने आपल्या परिवाराला घेऊन मनमोकळेपणाने खर्च करू शकता. दुसरं असं की भाऊ बहीण जे आहेत त्यांचा उत्तम संबंध तुमचे निर्माण होतील. माता पितांचे तुमचे जे बिघडलेले संबंध असतील ते यावर्षी पूर्णपणे नीट होऊन तुमचं एक रिलेशन फॉर्म होणार आहे. कुटुंबाचा त्यावेळी वेळेस तुम्हाला सहयोग मिळणार आहे. मार्च आणि 2 जून हे 2 महिने तुम्ही वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यायची. त्यांना आजारी जर होत असतील तर त्यांना योग्य ती उपचार योग्य वेळी देण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया मित्रांनो, संतती सुख काय म्हणतंय. संतती सुखासाठी सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. संतान प्राप्तीचे योग पूर्णपणे बनत आहेत. तुमचे असलेले जी संतती असेल ती संतती आज्ञाधारी, उत्तम प्रकारे संस्कारित अशी होणार आहे. <coughs> इच्छुक असतील संततीसाठी तर त्यांना संततीच्या प्राप्तीचा योग हे वर्ष घेऊन आलेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये कुठेतरी घरामध्ये वातावरण हे आनंदी आनंद राहणार आहे, यात काही वाद नाही आहे. दुसरं असं की फेब्रुवारी मार्चमध्ये तुमच्या संततीबद्दल तुमच्या मनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रेमाची भावना निर्माण होईल. तुमच्या संततीचं आणि तुमचं जे नातं आहे हे कुठेतरी नातं घट्ट असं तयार होणार आहे. सहानुभूती एकमेकांबद्दल राहील, जिव्हाळा राहील, प्रेम राहील. एप्रिल ते ऑगस्ट हा मध्यम काळ आहे. त्यानंतर उर्वरित जो ऑगस्ट नंतरचा जो काळ असणार आहे हा तुमच्या पूर्ण उरलेल्या वर्षासाठी अतिशय चांगला आहे. विवाह इच्छुक जे तुमचे संतती असतील त्यांचे विवाह ठरतील, विवाहाची बोलणी होतील किंवा कदाचित विवाहसुद्धा घडून येणारं हे वर्ष आहे. आता पाहूया मित्रांनो, वैवाहिक जीवन किंवा विवाहाच्या बाबतीत जर आपण स्पेसिफिकली विचार केला तर सुख वैवाहिक हे चांगलं आहे. एकमेकांना समजून घ्या, विचारांती निर्णयांती सगळं करण्याचा प्रयत्न करा. कुणीही आपला आत्मसन्मान एकमेकांचा सांभाळा की जेणेकरून त्रास होणार नाही. सासरच्या मंडळीकडून तुम्हाला सहयोग मिळण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. सासरी जर तुम्ही एखादी गोष्ट मागितली तर ती तुम्हाला कदाचित मिळू शकते, परंतु जर मिळाली नाही तर तुम्हाला कदाचित यावर्षी त्रास होऊ शकतो किंवा मनस्ताप होऊ शकतो. त्यामुळे घरातील आपल्या जोडीदाराबरोबर तुमचे वादसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे जर मिळाली नाही तर कृपा करून तसं काही करू नका. त्यामुळे तुमच्या आपसी संबंधांमध्ये, वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी त्रास होऊ शकतो. हा जो इन्सिडेंट आहे तो फेब्रुवारी ते जूनमध्ये, फेब्रुवारी आणि जून महिन्यामध्ये घडण्याचे चान्सेस आहेत. विवाह इच्छुक प्रपोजल असेल एखाद्याला तर प्रपोजल स्वीकारले जाऊ शकतात तुमचे आणि तुमचा विवाह हा घडून येऊ शकतो. विवाहाची बोलणी होऊ शकतात. ऑगस्ट ते नोव्हेंबर अतिशय अनुकूल असा काळ आहे. वर्षाच्या प्रथम, द्वितीय आणि तिमाहीमध्ये, पहिल्या म्हणजे 6 महिन्यामध्ये तुमचा विवाह घडून येऊ शकतो. विवाहाची बोलणी होऊ शकतात किंवा तुमची नाती कुठेतरी जोडली जाऊ शकतात की जेणेकरून ती नाती पुढे रिलेशनशिपमध्ये कन्वर्ट होतील आणि तुमचं लग्न हे होऊ शकतं. आता मित्रांनो पाहूया व्यापार काय म्हणतोय. व्यापाराच्या बाबतीत जर बघितलं तर खूप चांगलं असं वर्ष आहे. दीर्घकालीन लाभ देणारं हे वर्ष आहे. म्हणजे लाभ जो तुम्ही मागचे जे काही व्यापारामध्ये मेहनत घेतली असेल त्या व्यापाराच्या मेहनतीचा तुम्हाला यावर्षी पुरेपूर असा लाभ हा दीर्घकालीन साठी मिळणार आहे. व्यापाराचा विस्तार किंवा तुम्ही नवीन व्यापाराचा विचार करत असाल तर तुम्ही तो करू शकता. व्यापारामध्ये एखादं मोठं डील किंवा व्यापाराचं एखादं मोठं कार्य म्हणा तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश येणार आहे. व्यापारात तुमच्या प्रगती आहे, आर्थिक लाभ चांगला आहे. परंतु कुठेतरी सावधान राहायचं यावर्षी पूर्वार्धामध्ये स्पेसिफिक कुठेतरी तुम्हाला सावधान राहायचं आहे. त्यामुळे कदाचित तुम्हाला नुकसान वगैरे होऊ शकतं. भागीदारांबरोबर जे तुमचे असतील त्यांच्याबरोबर संबंध तुमचे नीट ठेवायचे. जुलै ते ऑक्टोबर व्यापारात विशेष लाभ आहे. आता पाहूया मित्रांनो संपत्ती आणि वाहनाच्या बाबतीत जर विचार केला तर सुरुवातीला अनुकूल आहे. नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता. वाहनाच्या मजबूतीवर तुम्ही यावर्षी जास्त फोकस करणार आहात. इंटेरियर आणि वाहनाची जी काही ठेवण आहे त्यापेक्षा वाहन किती मजबूत आहे हे तुम्ही जातीने लक्ष घालून पाहणार आहात. जानेवारी ते फेब्रुवारी आणि त्यानंतर ऑगस्टपासून नोव्हेंबरपर्यंत वाहन खरेदीचे तुमचे पूर्ण योग बनत आहेत. या पिरियडमध्ये तुम्ही वाहन घेऊ शकता. जूनपासून तर ऑगस्टपर्यंत हे 3 महिने तुम्ही संपत्ती घेण्याचा सुद्धा विचार करू शकता आणि जर तो विचार तुम्ही ह्या 3 महिन्यात केला तर कदाचित तुमची स्थावर मिळकत किंवा प्रॉपर्टी ही योग्य प्रकारे तुमच्या नावे होऊ शकते. त्या प्रॉपर्टीतून तुम्हाला लाभ मिळू शकतो. एखादी प्रॉपर्टी या 3 महिन्यामध्ये तुम्ही विकली तर त्यातून सुद्धा चांगला आर्थिक नफा तुम्हाला मिळू शकतो. ओव्हरऑल बघितलं तर वाहन आणि संपत्तीसाठी हे वर्ष तुमच्या अतिशय चांगलं आहे. संपत्ती ही फायदा मिळवून देणारी आहे. आता मित्रांनो धन आणि लाभ जर विचार केला तर संमिश्र परिणाम आहे. खर्चामध्ये वाढ आहे, इच्छा नसताना खर्च करायला लागणार आहे. 1 मे नंतर 1 मेपर्यंत हा सर्व त्रास असणार आहे, परंतु त्यानंतर अनुकूल अशी स्थिती आहे. दुसरं असं की निर्णय घेताना कुठेतरी तुम्हाला तुमचं डोकं हे शांत ठेवायचं आहे धन आणि लाभाच्या बाबतीमध्ये. म्हणजेच कुठे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा संपत्ती घेण्याचा किंवा गुंतवणुकीचा जर विचार करत असाल तो योग्य प्रकारे सल्ला घेऊन करा. कुठेही बिना सल्ल्याची इन्व्हेस्टमेंट करू नका. पूर्वार्धामध्ये तुमच्या तीर्थयात्रा वगैरे घडू शकतात, दूरच्या यात्रा घडू शकतात, त्यामध्ये कुठेतरी नुकसान होऊ शकतं. तर कृपा करून अलर्ट राहा, गाफील राहू नका. व्यापारामध्ये नवीन नवीन संबंध वाढल्यामुळे तुम्हाला त्यातून फायदा होणार आहे. मार्च ते जून गुंतवणूक करणे तुम्ही टाळलं तर अतिशय चांगलं आहे, हानी होऊ शकते. उत्तरार्ध तुमचा अनुकूल असा काळ आहे, बचत आणि गुंतवणूक तुम्ही करू शकता. दुसरं असं की नोकरी करणाऱ्यांसाठी <coughs> नोकरीमध्ये जर बदल करायचा असेल तर वर्षाच्या शेवटच्या तिमाहीमध्ये तुम्ही तो बदल करू शकता. आता बघा मित्रांनो, आरोग्य सुरुवात थोडीशी कमजोर आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये सावधान तुम्हाला पूर्णपणे राहायचं आहे. शारीरिक समस्या तुम्हाला होऊ शकतात, अचानक समस्या तुम्हाला उद्भवू शकतात. नसलेले आजार तुम्हाला यावर्षी नवीन आजार एखादा चालू होऊ शकतो. त्या आजारांमध्ये पोट, ताप, डोकेदुखी यासारख्या गोष्टी होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं दिनचर्या जी आहे ती तुमची पूर्णपणे बदल करायचा आहे. कुठेही आळशीपणाने काहीही चालवायचं नाही आहे. अनुशासित जीवन ज्याला बोलतो आपण, डिसिप्लिन लाईफ जगण्याचा प्रयत्न करा. आजारांपासून बचाव करा. योग्य वेळी जेवा, योग्य वेळी निद्रा घ्या. व्यायाम, मेडिटेशन, योगा यासारख्या प्रकारांमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करा की जेणेकरून तुम्हाला स्वास्थ्य लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, आता पाहूया उपाय काय आहेत या सर्व गोष्टींसाठी. रविवारी श्री आदित्य हृदय स्तोत्र याचं पठण तुम्ही केलं तर चांगलं होय, तुमचं हे वर्ष अजून चांगलं जाऊ शकतं. सूर्यदेवाला जल अर्पण करा. कुठल्याही मंदिरात जाऊन काळे तीळ तुम्ही दान करू शकता. आणि राहू मंत्र जप जर केला तर 2024 वर्ष हे तुम्हाला अजूनही उत्तमरित्या जाऊ शकतं, यात काही शंका नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.